देवरुख येथे अंत्यविधीसाठी निघालेल्या कारचा भीषण अपघात. दोन कुटुंबातील पाच जण जागीच ठार तर दोघे जण गंभीर जखमी. मुंबई येथून देवरुख येथे अंत्यविधीसाठी जात असताना चालकाचा कारवरील ताबा सुटल्यानं हा अपघात झाला. सोमवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील खेड भरणे नाका येथे जगबुडी नदीच्या पुलावरून किया कार सुमारे शंभर ते दीडशे फूट खोल कोसळून झालेल्या भीषण अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झाला तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. सोमवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई येथून देवरुख येथे अंत्यविधीसाठी जात असताना चालकाचा कारवरील ताबा सुटल्यानं हा अपघात झाला. किया कार क्रमांक एम एच शून्य दोन बत्तीस पासष्ट हिने मुंबई मीरा रोड येथून नालासोपारा परिसरात राहणारे पराडकर कुटुंबीय तर मीरा भाईंदर येथे राहणारे मोरे कुटुंबीय निघाले होते. दोन्ही कुटुंब मुंबई मीरा रोड भाईंदर येथून रविवारी रात्री साडे अकराच्या सुमारास गावी देवरुख येथे जाण्यास निघाले होते. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील भरणे नाका येथे कार आल्यानंतर जगबुडी नदीवर असलेल्या मोठ्या पुलावरून ही कार नदीत कोसळली. या भीषण अपघातात मेधा परमेश पराडकर, सौरभ परमेश पराडकर वयवर्षे बावीस, मिताली विवेक मोरे वयवर्षे पंचेचाळीस, निहार विवेक मोरे वयवर्षे एकोणीस, श्रेयश राजेंद्र सावंत वयवर्षे तेवीस या पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हे दोन्ही कुटुंब मुंबईवरून देवरुख येथे मिताली मोरे यांच्या वडिलांच्या अंत्यविधीसाठी निघाले होते. या घटनेची माहिती मिळताच खेड येथील नागरिकांनी व पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. कारमध्ये अडकलेल्या सगळ्यांना क्रेनच्या मदतीनं बाहेर काढण्यात आलं. कारमधील जखमींना तातडीने बाहेर काढून कळंबणी येथील रुग्णालयात हलवण्यात आलं. या अपघातात गंभीर जखमी झालेले परमेश पराडकर यांना रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं, तर विवेक मोरे हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यांनाही खेड येथून पुढील उपचाराकरता हलवण्यात आलं आहे. या अपघाताचा पंचनामा करून पुढील तपास पोलीस करत आहेत.